छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे यांचे नववे वंशज Raghuji Raje Aangre आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, भारत फॉर इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही आता Vijaydurgh मध्ये आहात, तर कान्होजी आंग्रेंचे तुम्ही वंशज आहात. काय भावना येतात तुमच्या मनात जेव्हा तुम्ही अशा किल्ल्यांवर जाता तेव्हा?
हा जो Killa आहे ते एक दगडावर दगड रखले रचलेलं स्ट्रक्चर नाही आहे. हा या देशाच्या नाविक परंपरेचा दैदिप्यमान इतिहास आहे. शिवाजी महाराजांनी जे स्वप्न पाहिलं होतं की इंग्रज, पोर्चुगीज, फ्रेंच, डच या ज्या चार युरोपियन सत्ता होत्या त्या देश त्या त्या देशातल्या, ज्या हिंदुस्थानामध्ये पाय रोवायचा प्रयत्न करत होत्या आणि पश्चिम किनारपट्टी तसं पाहायला गेलं तर शिवाजी महाराजांच्या आधी या चौघांसाठी पूर्णतः मोकळी होती. शिवाजी महाराजांनी एक स्वप्न पाहिलं की ह्या चारी सत्तांना भारतात घुसण्यापासून रोखायचं. त्याच्यासाठी त्यांनी नौदलाची स्थापना केली आणि त्या नौदलाचे पहिले प्रमुख हे दर्यासारंग दौलत खान, त्याच्यानंतर मायनाक भंडारी होते. आपण जे आत्ता म्हटलं तसं कान्होजीराजे हे शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या नौदलाचे प्रमुख होते, शिवाजी महाराजांचे नौदल प्रमुख नव्हते. ताराराणी आणि शाहू महाराजांच्या कालावधीमध्ये त्यांच्याकडे नौदलाचा कार्यभार आला. पण इथल्या भावना जर मला विचाराल तर ते व्यक्त करण्याच्या पलीकडचे आहेत, कारण हा जो इथला इतिहास आहे हा रोमा रोमात भिनलेला आहे आणि तो जो इतिहास आहे तो शब्दांमध्ये किंवा कागदावर व्यक्त करता येण्यासारखा नाही, तो आतून फील व्हावा लागतो. आणि इथे आलं की इथल्या वाऱ्या वाऱ्याच्या एका झुळकेमध्ये, पाण्याच्या प्रत्येक थेंबात, मातीच्या प्रत्येक कणात तो इतिहास आहे. ती जी परंपरा आहे त्या परंपरेचा पाईक असल्याचा मला नेहमी अभिमान वाटतो. एवढ्याच माझ्या भावना आहेत.
आज महाराष्ट्रात जेवढे काही किल्ले आहेत त्यांची अवस्था जर आपण बघितली तर फार त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. अनेक ठिकाणी तर बुरुजं ढासळलेली आहेत. तर या सगळ्यांवर काय केलं पाहिजे?
जोपर्यंत आपल्याला आपल्या इतिहासाबद्दल प्रेम निर्माण होत नाही तोपर्यंत या किल्ल्यांची अवस्था अशीच राहणार. आणि इतिहासाबद्दल प्रेम निर्माण होणार केव्हा? जेव्हा आम्ही तो समजून घेऊ. आम्हाला आमचे आई वडील, आम्हाला आमचे गुरु, शिक्षक तो इतिहास आमच्या परंपरांच्या अनुसार समजवतील. आज आम्ही इतिहास शिकतो तो जो इंग्रजांनी लिहिला, मॅकॉलेनी लिहिला, तो इतिहास आम्ही शिकतो. आमचा इतिहास आम्ही शिकतच नाही. त्याचा परिणाम हा झालेला आहे किंवा दुष्परिणाम हा झालेला आहे की आम्ही आमची प्रत्येक लढाई ही इंग्रजांच्या दृष्टीने, मोगलांच्या दृष्टीने, फ्रेंचांच्या दृष्टीने कशी होती ती पाहतो. त्यामुळे आमचा जो दैदिप्यमान इतिहास होता हा आम्ही त्यांच्या चष्म्यातून पाहतो. जेव्हा आम्ही आपल्या इतिहासाबद्दल स्वतःच्या नजरेतून पाहू तेव्हा आम्हाला कळेल की आम्ही कोणत्या थोर परंपरेचे पाईक आहोत. आणि येणारी पुढची पिढी, मुलं जेव्हा हा इतिहास समजतील तेव्हा खऱ्या अर्थाने या किल्ल्यांना परत ऊर्जितावस्था येईल. नाही तर आज तर एक चिरा ढासळतोय, एक बुरुज पडतोय, काही दिवसांनी इथला एक एक दगड गायब झालेला असेल. आणि जोपर्यंत तुम्हाला आणि मला वाटत नाही की हा Killa आपला आहे, हा इतिहास आपला आहे, तोपर्यंत इथे काहीही होणं शक्य नाही. राजकीय निरा जे परिस्थिती आहे तिथे निराशाजनकच आहे, कारण सध्याच्या स्टेजला जे काही राजकारण चाललंय, मतांचं राजकारण असेल, प्रांतवादाचं राजकारण असेल, भाषांचं राजकारण असेल, तर अशा क्षुल्लक गोष्टींकडे ज्यांचं लोक ज्यांचं लक्ष असतं, ज्यांचा या क्षुल्लक मतपेट्यांवर डोळा असतो, त्यांच्याकडनं उच्च कुठल्याही कार्याची अपेक्षा करणं हे आपण पाहिलेलं एक दिवास्वप्न असेल आणि दिवास्वप्न कधीही पूर्ण होत नसतात. हे किल्ले आपण स्वच्छ करून नीट मेंटेन जरी केले, येणाऱ्या पर्यटकांनी तिथे आपलं नाव जरी नाही लिहिलं तरी ते पुष्कळ चांगल्या रीतीने मेंटेन राहतील आणि आपण ह्या इतिहासाकरता बरंच काही करू शकू. जोपर्यंत इथल्या व्यक्तीला ह्या किल्ल्यामुळे रोजगार निर्माण होत नाही, तो गाईड म्हणून असेल, निवास न्याहारी योजनेमुळे असेल किंवा इथला Killa आणि त्या परिसरामध्ये येणाऱ्या टुरिस्टमुळे त्याचा जर बिझनेस चालणार असेल, तर त्या किल्ल्याबद्दल त्याला प्रेम निर्माण होईल. आणि जोपर्यंत हे प्रेम निर्माण होत नाही त्या किल्ल्याबद्दल त्याला काही आपुलकी नसणार. त्याला जोपर्यंत रोजीरोटी मिळत नाही तोपर्यंत त्याला प्रेम निर्माण होणार नाही. आणि हे प्रेम आणि आपुलकी जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत या किल्ल्यांची, वास्तूंचं संवर्धन होणार नाही. मग कोणीतरी टुरिस्ट येणार, एक चिरा ढिल्ला झालेला असणार, त्याला लात मारणार, निघून जाणार. तो एक चिरा ढासळेल, तो बसवायला शंभर जण येतील, कोणीही बसवणार नाही. त्या चिऱ्याबरोबर अजून शंभर चिरे ढासळतील आणि हळूहळू तो बुरुज पडलेला असेल. तर पहिला चिरा न ढासळू देणं हे आपल्या हातात असतं. पुढचे शंभर चिरे ढासळणं आपण थांबवू शकतो.
अ, सर, अ, धन्यवाद तुम्ही जी ही तुमची प्रतिक्रिया दिलीत आम्हाला, तुमच्या भावना व्यक्त केल्यात त्याबद्दल. आपण बघितलं की सरांनी सांगितलंय की जोपर्यंत लोकांमध्ये या किल्ल्यांबद्दल प्रेम निर्माण होत नाही, आपुलकी निर्माण होत नाही, तोपर्यंत या किल्ल्याचं संवर्धन करणं जवळजवळ अशक्य आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक भागवतसह Mushtaq Khan, Vijaydurg, Bharat for India.